Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आरोग्य क्षेत्रात आणि विशेषतः कोरोना काळात आशा वर्कर्स यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सरकारची आरोग्य व्यवस्था आणि सामान्य जनता यांच्यातला महत्त्वाचा दुवा म्हणजे आशा वर्कर्स. अनेकदा आरोग्य सेवेत काम करत असताना आशा वर्कर्स अडचणींचा सामना करत असतात. जेमतेम मिळणाऱ्या सरकारी मानधनावर काम करत आशा वर्कर्सची आरोग्यसेवेसाठी असलेली निष्ठा नक्कीच कौतुकास्पद आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व आशा वर्कर्सना दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या. 2500 रुपये मानधन आणि मिठाई देऊन आशा वर्कर्सचा सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागात आरोग्यसेवेसाठी तुम्ही देवदूत आहात, आपल्या कार्याला आमचा सलाम आहे, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आशा वर्कर्स ग्रामीण भागात आरोग्यसेवा पुरवत असताना अनेक अडचणींचा सामना करतात. त्यांना सरकारकडून योग्य त्या सुविधा देण्यासाठी आणि त्यांच्या मानधनात वाढ होण्यासाठी आरोग्यमंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू असल्याचं सुद्धा आमदार महेंद्र थोरवे म्हणाले. मतदारसंघातील आरोग्यसेवेचा कणा असणाऱ्या आशा वर्कर्स नेहमी निरोगी राहोत अशी प्रार्थना करत आमदार महेंद्र थोरवे यांनी आशा वर्कर्सचा केलेला सन्मान हा कृतज्ञतेचं आणि संवेदनशील आमदाराचं उत्तम उदाहरण आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.